या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्व, स्टेजवर असलेले सर्व माझे पितृतुल्य मातृतुल्य, या ठिकाणी उपस्थित सर्व बाहेरगावून आलेले पाहुणे, सर्व सन्माननीय मुर्झा ग्रामवासीय, सर्व माझे युवा मित्र, आपणा सर्वांना आदरणीय व्यक्तिमत्वाला माझा त्रिवार वंदन, सप्रेम नमस्कार. मित्र हो, झाडी बोली साहित्य संमेलन या ठिकाणी जेव्हा आयोजन केलेला होता, याचा जो पुढाकार आदरणीय गोंधळे सर यांनी जो पुढाकार घेऊन या झाडी बोली साहित्य संमेलन ज्या वेळेस या ठिकाणी झाला मुर्झामध्ये, या झाडी बोली साहित्य संमेलनाचा हा विद्यार्थ्यावर जो परिणाम, चांगला परिणाम विद्यार्थ्यामध्ये दिसायला लागला. सर, गोंधळे सर, निश्चितच तुम्ही माझ्यासाठी तर प्रेरणादायी आहात, परंतु विद्यार्थ्यासाठी एक दिशा आपण या माध्यमातून देत आहात. सर, माझ्याकडे शब्द जरी नसले तरी यासाठी तुम्ही केलेली मेहनत फार मोठी आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, या स्पर्धेच्या दुनियामध्ये फार स्पर्धक असतात, प्रत्येकालाच यश मिळतो असं नाही, परंतु यशासाठी जी धडपड असायला पाहिजे, तुमच्यात कर्तृत्व असायला पाहिजे, ते जिद्द या माध्यमातून तयार होत आहे. नोकरी लागो अथवा नको लागो, परंतु ते संस्कार या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये घडत आहेत. आज हे जे पुरस्कार तुम्ही या ठिकाणी देत आहात, त्या विद्यार्थ्याला या स्टेजवर जेव्हा पुरस्कार आपल्या गावातील या भूमीत लहानपणापासून त्या मातीमध्ये पाय ज्यांचे चाललेले आहेत, अशा व्यक्तिमत्वाकडून ज्यांचा तुम्ही सत्कार करता, तर त्या विद्यार्थ्यांनाही एवढं वाटते की निश्चित आम्ही सुद्धा याच व्यक्तिमत्वासारखे मोठे होऊन झालो पाहिजे. हा आदर्श त्यांच्या मनात बाळगतो. निश्चित मित्र हो, तुम्ही सुद्धा या स्टेजवर बसलेले व्यक्तिमत्व आहेत, यांचा आदर्श ठेवा. तुम्ही नोकरीच्या मागे लागू नका, परंतु प्रामाणिकपणाने मेहनत करा, यश तुमच्या पाठीशी राहील. नाटकाचं नाव सुद्धा नसीब आहे.
परंतु निव्वळ नशिबाच्या भरोश्यावर माणसाचं आयुष्य बदलत नाही. नशिबासोबत कर्तृत्व, कर्म, चांगले आचार, चांगले विचार, तुमची सचोटी, तुमची मेहनत, त्यावरच तुमचे नसीब फळफळतील. निव्वळ नशिबाच्या भरोश्यावर कुठलाही व्यक्ती समोर जाणार नाही. म्हणून आज मित्रांनो, तुम्हाला मी एवढंच सांगतो या ठिकाणी, सुसंस्कृत बना, आदर्श बना, निव्वळ नशिबावरच राहू नका. नशिबाला कर्तृत्वाची जोड द्या. निश्चित तुम्ही ध्येय ठरवा, त्या ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचाल. समोर काटे असले तरी चालेल, दगड असले तरी चालेल, दिशा एक ठेवा, मेहनत करा. आणि या नाटकाचं नाव नशीब आहे, याप्रमाणेच तुमच्या नशीब फळफळतील, तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद लाभेल, अशीच या ठिकाणी मी आशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व तुमच्या युवा मित्रांचा निश्चितच तुमच्या समोर यश आहे, ध्येय आहे. तुमच्या यशाला कुठेतरी मोठी चालना मिळो ही अपेक्षा, आशा व्यक्त करतो. इथेच मी थांबतो. आपण सर्व मुर्झा ग्रामवासियांनी, नाटकातील कलाकारांनी माझा मान सन्मान केला, त्याबद्दल तुमचा सर्वांचा त्रिवार वंदन. धन्यवाद.